Agri Power कंपनीची ही 15 किलो वॅट 15 kV machine आहे. तर आता स्पार्क बघू शकता आणि अंतर बघा किती आहे. आणि जर का कॅमेरामध्ये या दिसत असेल तर त्या स्पार्कची जाडी बघा. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर साऱ्या मशीन आहे, पण तो जो स्पार्क असतो त्याचा जो जाडा म्हणजे त्याची जी रुंदी असते तर ती फार कमी असते, फार बारीक असा त्याचा एकंदरीत स्पार्क असतो. पण याचा आपण स्पार्क जाडा केलेला आहे त्याच्यावर प्रयोग करून, तर हे एक तुम्हाला दाखवायचं होतं. त्यानंतर याच्या समोर काय काय आहे मशीनमध्ये बघा, इथे डिस्प्ले आहे. तर डिस्प्ले तुम्ही पाहू शकता बॅटरी किती चार्ज आहे. तर इथे दाखवत आहे आपल्याला बॅटरी 11.2 चार्ज आहे. त्यानंतर हे लो पॉवर, हाय पॉवर, तर शेतकरी जनरली हाय पॉवर ठेवतात. आणि हे जे बटन दिसते हे सेन्सिटिव्हिटी, तर ही सेन्सिटिव्हिटी सेट करणं फार आवश्यक आहे. शेतात सेन्सिटिव्हिटी सेट केली पाहिजे, नाहीतर अलार्म वाजणार नाही किंवा वाजतच राहील. हे अलार्म ऑफ कधीच ठेवू नका, अलार्म ऑफ कधीच ठेवू नका, ऑनच ठेवा. काही लोक चोरीच्या भीतीने त्यांना असं वाटतं की अलार्म ऑफ असला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आवाजच येणार नाही आणि चोरांना माहिती होणार नाही की शेतात झटका मशीन आहे. तर त्या केसमध्ये तुम्ही बंद ठेवू शकता. त्यानंतर हे पॉवर ऑफ, मशीन ऑफ होणार, ऑन होणार. 12 तास 24 तासाचं फंक्शन तुम्हाला माहितीच आहे, आपण नेहमी दाखवत असतो की रात्री मशीन आपोआप चालू होण्यासाठी हे 12 तासावर आपण ठेवत असतो. याला जेव्हा सोलार पॅनल इथे लागते, हे सोलार पॅनल, हे बॅटरी, हा इमर्जन्सी लाईट आणि मोबाईल चार्जर. मोबाईल चार्जर जे आहे ते 2 अँपियरचं ओरिजिनल मोबाईल चार्जर आहे. म्हणजे काहीतरी करून PC म्हणजे USB लावून आम्ही काही असं जुगाड केलेला नाही आहे. तो प्रॉपर मोबाईल चार्जर आहे, फास्ट मोबाईल चार्जर आहे. तर मुद्दा हा होता की जेव्हा आपण सोलार पॅनल लावतो तेव्हा मशीनला कळते की रात्र झाली, सोलार पॅनलचा अंधार झाला आणि मशीन आपोआप ही 12 तासावर त्यानंतर चालू होते. तर एकदम प्रीमियम क्वालिटी ही मशीन तुम्ही पाहू शकता Agri Powerची. याच्यावर पूर्णपणे आम्ही जे काम केलेलं आहे याच्या मोल्डवर वगैरे, ही मेटल बॉडी आहे. अशा प्रकारची मेटल बॉडी जनरली मार्केटला तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि Agri Powerची जे ओरिजिनल मशीन आहे त्याच्यावर अँबॉस लोगो असतो, ठीक आहे, हे लक्षात घ्या, बॉडीला अँबॉस लोगो असतो. आपला पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या मागे, आर्नी रोड, दारव्हा. आणि हा मोबाईल नंबर जो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पॉवरफुल मशीन जर पाहिजे असेल, ही लाल कलरची मशीन जी आहे ही 15 kVची मशीन आहे. पॉवरफुल मशीन पाहिजे असल्यास तुम्ही नक्की या आणि घेऊन जा. धन्यवाद.